नमस्कार मित्रांनो, मराठीसाम्राज्य या यूट्यूब चॅनेलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण महानायक डॉक्टर बी आर आंबेडकर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयी थोडक्यात जाणून घेऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक विचारक, राजनीतिज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी भारतीय समाजात अनेक महत्त्वाच्या बदल केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल एक हजार आठशे एक्क्याण्णव मध्ये महाराष्ट्रातील एका दलित परिवारात झाला. त्यांनी अत्यंत कठीण दर्शनीय परिस्थितीत त्यांचे शिक्षण सुरू केलं.
भारतीय संविधानाचं निर्माण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अभिमानाचं एक महत्त्वाचं क्षण होतं. त्यांनी समाजातील असमानता, अन्याय आणि अशिक्षिततेला मुक्त करण्यासाठी लढा दिला. आपलं हे चॅनेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, कामांना आणि योगदानाला समर्पित आहे. त्यांच्या विचारांचा पाठ आजही आपल्याला प्रेरणा देत आहे. धन्यवाद आणि जय भीम. चॅनेलवरील विस्तृत माहितीसाठी सदर रहा आणि सबस्क्राईब करा.